Sarvmanthan news Maharashtra.
Maratha योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीप्रमाणे मराठा समाजास पन्नास टक्केच्या आत ओबीसीतून आरक्षणासाठी लेखी सहमती देण्याची धमक विरोधकांमध्ये आहे का, असे अहमदनगर येथील शिवसेना प्रवक्ते संजीव भोर पाटील यांचे महाविकास आघाडीच्या नेत्यांना आव्हान दिले आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातील मराठा आरक्षण आंदोलनाच्या आडून विरोधक स्वार्थी राजकीय डाव साधण्याचा प्रयत्न करत आहेत. एकीकडे ओबीसींच्या आंदोलनात जाऊन वडेट्टीवार, पटोले यांच्यासारखे जे नेते आहेत ते मगरमच्छचे अश्रू ढाळतात, ओबीसी आंदोलनाला पाठबळ देतात, पाठिंबा देतात आणि दुसऱ्या बाजूला मराठा आंदोलकांना चुचकारण्याचं काम करून मराठा आंदोलन कसे पेटेल आणि हा वणवा कसा वाढेल याच्यासाठी डावपेच खेळतात. पन्नास वर्षे मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवणारे महाविकास आघाडीचे नेते, मग ते शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा त्यांचे इतर सहकारी, यांनी मराठा समाजाच्या आरक्षणा आरक्षणाचा प्रश्न वर्षानुवर्षे प्रलंबित ठेवला, मराठ्यांना आरक्षणापासून वंचित ठेवलं आणि हेच नेते मंडळी आज मात्र मराठा आंदोलनाच्या आडून कसं महाराष्ट्रातल्या दोन समाज एकमेकाच्या विरोधात कसे उभे राहतील अशा पद्धतीचे कारस्थानं करत आहेत. मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आत ओबीसीतून आरक्षण मागतात. अशा पद्धतीचं आरक्षण दिलं जावं यासाठी विरोधी पक्षातले शरदचंद्रजी पवार असतील, वडेट्टीवार असतील, पटोले असतील किंवा उद्धवजी असतील, यापैकी एकही नेता आणि एकही पक्ष लेखी सहमती द्यायला तयार नाही. फक्त चिथावणी द्यायची आणि महाराष्ट्रात अशांतता माजवायची हा कुटील राजकीय डाव विरोधकांकडून सुरू आहे.
Sarvmanthan news Maharashtra, Ahmednagar.